माझी नाही, तुमची आहे शाळा. हो हो, आता तुम्ही म्हणल्यावर कसं काय? गौरव, हे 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 माझं, हो हो, या मुलीचं शाईन बोलायला लागलं आणि हे हे बघा हे.
काही अमोल कोल्हेंनी काढलेल्या शेतकरी मोर्चाला, आक्रोश मोर्चाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. शेतकरी त्यामध्ये सहभागी होत आहेत. काय प्रामुख्याने काय मागण्या आहेत आणि शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणात जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, कुठेतरी सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थ निर्माण होतोय.
अर्थातच तुमच्या सगळ्या चॅनलवर पण मी बघतच असते ना, आणि तुम्ही जर सर्वसामान्य मायबाप जनतेत फिरला तर तुम्हाला कळेलच की आज जर शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं पाप कुठल्या सरकारने केलं असेल तर या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकार आणि केंद्र सरकारने केलंय.
जे डीपीडीसीचे सदस्य आहेत आता ते कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. अजित पवारांच्या जवळपास आठशे कोटींच्या कामांना स्थगिती दिली, मात्र शिंदे गट आणि भाजप यांच्याकडून आता कोर्टात जाण्याची भूमिका आहे. म्हणजे एका सरकारमध्ये असून देखील ते कोर्टात जाण्याच्या भूमिकेत आहेत.
मी गेले तीन महिने सांगते किंवा चारच असतील, कमी नाही, की या सरकारमध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे. आणि मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की या राज्याचे ज्येष्ठ मंत्री आहेत आपले भुजबळ साहेब, भुजबळ साहेबांसारख्या मंत्र्याला जर कॅबिनेटमध्ये तुम्ही बघताय ते चॅनल्सवर बोलतात, कॅबिनेटमध्ये त्यांचं कोणी ऐकत नाही. त्याच्यामुळे अर्थातच संजय राऊत साहेब जे म्हणतात की ह्या सरकारमध्ये आणि कॅबिनेटमध्ये गँगवॉर चालले, अशीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जे राऊत साहेब म्हणतात किंवा मी जे पा पॉलिसी पॅरालिसिसबद्दल गेले तीन चार महिने म्हणतोय, हे त्याच्यातूनच सिद्ध होतंय.
अकोल्यामध्ये जे अ, शेतकऱ्यांचं कृती प्रदर्शन पार पडलं, यामध्ये देवेंद्र फडणवीस भाषण करताना काही शेतकरी त्यांच्यावरती संतापले, कुठेतरी त्यांच्या विरोधात त्यांचा रोष दिसून आला. काय वाटतं?
हा वैयक्तिक कुणाचा विरोध नसतो, हा चुकीच्या धोरणांचा आहे. आमची लढाई वैयक्तिक कुणाचीच नाही आहे. आमची लढाई भारतीय जनता पक्षाच्या शेतकरी विरोधी नीतीच्या विरोधात आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूनी आहेत, ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. आम्ही महिलांच्या बाजूनी आहेत, ते महिलांच्या विरोधात आहेत. आम्ही अंगणवाडी सेविकांच्या बाजूनी आहेत, ते अंगणवाडी सेविकेच्या विरोधात आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जो गरीब आहे, शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, त्याच्या विरोधात हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार आहे.
जरांगे पाटील असं म्हणतायत की मुंबईतून आरक्षण घेणार अन्यथा मरण पत्करणार. कुठेतरी सरकार जरांगे पाटलांना खेळवण्याचं काम करत आहे का?
आता वीस तारखे वीस जानेवारीपर्यंत जरांगे पाटलांनी सरकारला वेळ दिली आहे, त्यामुळे बघूया काय होतं. तीन आठवडे आहेत अजून.
मुंबई आणि गोवा महामार्गाचं चौपदरीकरणाचं करण्याचं काम सुरू आहे आणि या कामाला सरकारकडून वारंवार तारीख पे तारीख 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 दिली जाते आणि या काम महामार्गाचं काम रखडण्यात येते.
होय, बऱ्याच वेळा चॅनल्सवर मी पाहिलेला आहे. हा विषय अनेक दिवस प्रलंबित आहे, पण मला वाटतं काहीतरी स्थानिक अडचणी आहेत तिथे, असं अनेक बातम्यांमध्ये किंवा वर्तमानपत्रातून आलेलं आहे.